नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं PK study point या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत विविध कृषी शिक्षण क्रम प्रवेश प्रक्रिया 2024-25 ही या ठिकाणी राबवण्यात येत आहे. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला ycmou.digitaluniversity.ac हे गुगल क्रोममध्ये सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुम्हाला ॲडमिशन या टॅबवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी असे पेज दिसेल. त्यानंतर तुम्हाला ॲग्रिकल्चर प्रोग्राम ॲडमिशन प्रोसेस 2024-25वर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, त्यानंतर तुम्हाला हे पेज ओपन होईल. मित्रांनो, हे पेज ओपन झाल्यानंतर बघा, या ठिकाणी सर्वप्रथम आपण अगोदर ॲडमिशन घेण्यापूर्वी जे काही महत्त्वाच्या सूचना आहेत त्या सूचना आपण या ठिकाणी समजावून घेऊयात आणि त्यानंतर ॲक्च्युली अर्ज कसा करायचा हे देखील आपण या ठिकाणी बघणारच आहोत. ओके, बघा मित्रांनो, या ठिकाणी अतिशय महत्त्वाच्या सूचना आहेत. बघा, विविध कृषी शिक्षण क्रम म्हणजेच तुम्हाला या ठिकाणी प्रमाणपत्र शिक्षणक्रम म्हणजेच माळी प्रमाणपत्र शिक्षणक्रम आहे, पदविका शिक्षणक्रम आहे. यासाठी प्रवेश अर्ज भरण्याची मुदत ही 1 जून ते 19 जून 2024 या कालावधीत आहे आणि याच कालावधीमध्ये विद्यापीठ संपूर्ण प्रवेश प्रक्रिया ही ऑनलाईन पद्धतीने घेणार आहे. ओके, कृषी शिक्षणक्रमास प्रवेश घेण्यापूर्वी डावीकडील बाजूस असलेल्या कृषी शिक्षणक्रम माहिती पुस्तिका म्हणजे प्रॉस्पेक्टस त्या ठिकाणी उपलब्ध आहे. ओके, हे बघा, ज्यावेळेस आपण या ठिकाणी क्लिक करतो त्या ठिकाणी इथे प्रॉस्पेक्टस 2024 आहे. या ठिकाणी क्लिक करून आपण प्रॉस्पेक्टस त्या ठिकाणी वाचून घेऊ शकतो. ओके, वेळापत्रक पण आहे या ठिकाणी. बघा, प्रवेश अर्जासंबंधी वेगवेगळ्या सूचना आहेत त्या ठिकाणी दिलेल्या. ओके, इत्यादीचा अभ्यास करणं आपल्याला करणं गरजेचं आहे. आता सदरील ऑनलाईन फॉर्म भरतेवेळी विद्यार्थ्याकडे बघा कोणकोणत्या बाबी असणं आवश्यक आहे. बघा, या ठिकाणी विद्यार्थ्याकडे पासपोर्ट साईज फोटो कॉपी, स्वतःची स्वाक्षरी असलेली फोटोकॉपी आणि आरक्षणाचा लाभ घेणार असल्यास त्यासंबंधीचे आरक्षण वर्गातील विविध दाखले, प्रमाणपत्र म्हणजेच सामाजिक आरक्षण, समांतर आरक्षणाचं प्रमाणपत्र इत्यादी बाबींचे अधिकृत मूळ दाखले, प्रमाणपत्रे यांच्या पूर्णतः सुस्पष्टपणे स्कॅन केलेल्या सॉफ्ट फोटोकॉपी स्वतःकडे ऑनलाईन प्रवेश अर्ज संबंधित ठिकाणी अपलोड करण्यासाठी ठेवाव्यात. ओके, आता तुम्हाला जर अर्ज करायचा आहे तर तुम्हाला जर स्वतःला फॉर्म भरता येत असेल तर स्वतः संगणकावरून फॉर्म भरू शकता. ओके, किंवा याबाबत काही अडचण येत असेल तर तुम्ही संबंधित कृषी शिक्षण केंद्राची मदत घेऊ शकता. आता विहित वेळेत संपूर्णपणे भरलेला फॉर्मच या ठिकाणी जो काही ऑनलाईन प्रक्रिया आहे या प्रक्रियेसाठी गृहीत धरला जाणार आहे. त्यामुळे फॉर्म भरताना अतिशय काळजीपूर्वक फॉर्म भरणं गरजेचं आहे. ओके, आता प्रवेशासंबंधी सर्व नियम तसेच परिनियम, हमीपत्राद्वारे माहिती आणि 2024-25 तुकडीच्या माहिती पुस्तिकेतील नियमांचे पालन करणे विद्यार्थ्यास बंधनकारक आहे. आता ऑनलाईन प्रवेश अर्ज करताना झालेल्या कोणत्याही स्वरूपाच्या चुकीमुळे आपला प्रवेश अर्ज संपूर्ण प्रवेश प्रक्रियेतून पूर्णपणे रद्द केला जाईल. सर्वप्रथम आपला ऑनलाईन प्रवेश अर्ज भरण्यापूर्वी, ओके, या प्रणालीचा प्रथम वापर करणाऱ्या उमेदवारांनी युजर ID आणि पासवर्ड मिळवायचा आहे. तुम्ही जर पहिल्यांदाच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठामध्ये प्रवेश घेत असाल तर तुम्हाला अप्लाय ऑनलाईन फॉर कॅन्डिडेट्स याचं इथं बटन आहे. ओके, मी तुम्हाला दाखवतो. या इथे क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला त्या ठिकाणी सर्वप्रथम तुमचा युजर ID आणि पासवर्ड तयार करून घ्यायचा आहे. आणि युजर ID आणि पासवर्ड तयार करून घेतल्यानंतर तुम्हाला इथे लॉग इन करायचं आहे. ओके, मग इथे तुम्ही साइन इन केल्यानंतर तुम्हाला पुढील प्रोसेस ही करायची आहे. आता बघा, अप्लाय ऑनलाईन म्हणजे आता ऑनलाईन तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, तर त्याची बेसिकली सुरुवात मित्रांनो या ठिकाणी अप्लाय ऑनलाईन फॉर कॅन्डिडेट्स या ठिकाणाहून करायचं आहे. आता या ठिकाणी बघा काय, do you have ycmou 16 digit permanent registration number. तर जर तुम्ही विद्यार्थी असाल विद्यापीठाचे अगोदर, म्हणजे कोणत्याही शिक्षण क्रमाला ॲडमिशन घेतलं तर ठीक आहे, परंतु त्या विद्यापीठाचे विद्यार्थी असाल यापूर्वीचे, तर तुमच्याकडे PRN number असतो ते येस करणं गरजेचं आहे. जर नसेल तर तुम्हाला नो करणं गरजेचं आहे. मग नो केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण माहिती भरल्यानंतर तुम्हाला इथे सर्च पिनवर क्लिक केलं तर तुम्हाला PRN येणार नाही. परंतु मग अशाच पद्धतीचा पुढे सोपा सोपा अगदी फॉर्म आहे. तुम्हाला कोणत्या शिक्षण क्रमाला ॲडमिशन घ्यायचं आहे, काय करायचं आहे आणि अगदी जे काही डॉक्युमेंट्स मी सांगितले आहेत त्याप्रमाणे एकदम सिम्पल आणि सोपा आणि साधा फॉर्म आहे. तुम्ही हा संपूर्ण फॉर्म मोबाईलवर देखील भरू शकता. जर तुम्हाला काही अडचण येत असेल तर तुम्ही संगणक कॅफेवर जाऊन देखील हा फॉर्म भरू शकता. तर अशा पद्धतीची ही अत्यंत महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओ बघितली आहे. मित्रांनो, अशाच पद्धतीच्या माहितीसाठी आपल्या चॅनलसोबत अपडेट राहा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.